Maharashtra_live_news मध्ये आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता तापले आहे. अशातच आता भंडारा शहरातील नगराध्यक्ष पदाकरता उमेदवार उभे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुषमा सुनील साखरकर यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 11 मधून अनुसूचित जातीसाठी यावेळी संजय भिवगडेजी उभे आहेत. नागदेवे सतदेवे संजय भाऊ सतदेवे यावेळी उभे आहेत. आपण जाणून घेऊ काय त्यांच्या वार्डातील दोन प्रमुख समस्या आहेत आणि ते यापूर्वीही दोनदा नगरसेवक होते. दादा, काय सांगाल, काय समस्या आहेत आणि तुम्ही दुसऱ्यांदा पुन्हा एकदा उभे होतात?
मी दोनदा नगरसेवक होते, एकदा माझी मिसेस होती आणि एकदा मी होते. परंतु आमच्या प्रभागामध्ये घनकचरा आणि रोड आणि नाल्या आणि पाण्याच्या समस्या आहेत, परंतु आणि विद्युत आम्ही ते जमेतक आम्ही पाण्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू आम्ही आल्यानंतर, आणि आम्ही आपल्या प्रभाग 11मध्ये तो पूर्ण सॉल्व्ह करू, हाच आमची.
भाऊ, यापूर्वीही तुम्ही नगरसेवक होते, दोनदा तुम्ही नगरसेवक होते, त्याही वेळी अनेक समस्या होत्या. मग आता हा मधला जो 4 वर्षाचा काळ गेला यामध्ये प्रशासक राज होतं, यावेळी लोकांना खूप मोठ्या समस्या झाल्या. कसं पाहता की आता तुम्ही यावेळी जर तुम्हाला लोकांना संधी दिली तर काय लोकांसाठी तुम्ही काही वेगळं नियोजन केलंय का?
यावेळेस मी मला लोकांचा प्रतिसाद मिळेल, कारण की मी त्यांनी मला 10 वर्षाचे काम बघितलेलं आहे आणि जे 4 वर्षाच्या प्रशासक असल्यामुळे गॅप पडल्यामुळे आमचे जे आहेत शुभांगीजी खोब्रागडे त्यांनी खूप आपल्यातर्फे खूप मेहनत केली आहे वार्ड प्रभागाकरता, आणि त्यांनी आपलं स्वतःचे असं वाटलं नाही त्यांना की मी माझी नगरसेविका आहे म्हणून, पण त्यांनी कंटिन्यू त्यांनी काम केलेलं आहे.
यासोबतच आता आपल्यासोबत चालता चालता दोन प्रश्नामध्ये आपल्यासोबत शुभांगी लोकेश खोब्रागडे आहेत. या सुद्धा यापूर्वी नगरसेविका होत्या. ताईने बराच काम या प्रभागात केलेलं आहे. ताई, काय सांगाल, यावेळी तुम्ही काय लोकांपर्यंत जाताय, काय विश्वास आहे की तुम्ही यावेळी पुन्हा निवडून येणार आहात?
कारण असं आहे की 5 वर्ष आम्ही मेंबर होतो, 4 वर्ष आम्ही मेंबर नव्हतो, पण जे आम्ही 4 वर्ष म्हणजे टोटल 9 वर्ष जे आम्ही कामं केले आहेत ते लोकांना आमचे आवडलेले आहेत. म्हणजे 9 वर्षा पहिलेचा जो चेहरा होता, म्हणजे रमाबाई आंबेडकर वार्डच पकडा, तर तो वेगळा चेहरा होता आणि तुम्ही आता बघू शकता तर झगझग लाईट दिसतील तुम्हाला, रोड चांगले दिसतील, नाल्या कव्हरिंग दिसतील, म्हणजे प्रत्येक हा अप टू डेट काम झालेलं आहे. तर मला वाटतं त्या लोकांचा आणि माझ्या जनतेचा, माझ्या जनतेवर पूर्ण भरोसा आहे मला, तर नक्कीच माझ्या जनता मला आशीर्वाद देईल आणि समोर नेईलच आणि साथ देईलच.
ताई, यावेळेस भंडारा शहरात महिला जे आहेत त्या महिला वोटर्सची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. काही असं तुम्ही उपाययोजना यावेळेस मनात आखली आहे का? कारण तुम्ही सत्तेत होत्या, तुम्ही नगरसेविका होत्या, का महिलांचा सक्षमीकरणाकरता किंवा त्यांना घरात बसून काहीतरी उद्योग मिळावे याकरता काही तुम्ही प्रयत्नशील राहणार आहात का? काय तुमचं हे राहणार?
नाही नाही, नक्कीच, कारण की या आधी पण मी बोललेली आहे, आमची रुपालीताई चाकणकर यांना बोलली होती मी की मॅडम आमच्या लेडीज आहेत त्यांना लेडीज खरंच जास्त आहेत आणि आम्ही जेव्हा उभी झाली होती पहिल्या 5 वर्षा पहिले तर त्यांना एक वचन दिला होता की मी तुमच्यासाठी काहीतरी करेल आणि खरंच मला काही एक लघुउद्योग म्हणून सुरुवात करायची आपल्याला की बचत गट मार्फत काही कामं होतात तर त्याच्या मार्फतही आपण करू शकतो.
कारण की तो ही लहानशी जागा असते, ती आपल्याला मोठं नेण्याचा प्रयत्न करेल आम्ही. त्यामुळे आपलं वारंवार हे म्हणजे सुरूच राहतील कार्य आणि आपण करतच राहू कार्य.
अगदी चांगला संकल्प घेऊन यावेळी प्रभाग क्रमांक 11 मधील संजयजी सतदेवे, जे बीडी सतदेवे म्हणून जास्त प्रसिद्ध आहेत, सोबतच शुभांगीताई खोब्रागडे ज्या सोनूभाऊ खोब्रागडेंच्या मिसेस आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि दोन्ही उमेदवार यावेळी पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी भंडारा नगरपालिकेसाठी सज्ज आहेत. शशिकांत भोयर, Maharashtra_Live_News, प्रभाग क्रमांक 11, भंडारा.